ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गटाचा सरचिटणीस ओमकार महादेव हजारे, वय 32, राहणार पप्पाया तालीम परिसर, मुरारजी पेठ, सोलापूर याचा मृतदेह रविवारी रात्री त्याच्या घरासमोरील कारमध्ये पोलिसांना आढळला. त्याने विष प्राशन करून आत्महत्या केल्याचा पोलिसांचा संशय आहे. रविवारी दुपारी तो कारमध्ये बसला, त्यानंतर तो बाहेरच आला नाही. घरच्यांनी आणि शेजाऱ्यांनी कारच्या दरवाजातून डोकावून पाहिले असता तो सीटवर निपचित पडला होता. कारचा दरवाजा तोडून बेशुद्ध अवस्थेत त्याला बाहेर काढले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न होत आहे साकार. विमानसेवा प्रारंभ करून सोलापूरच्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हार्दिक आभार. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सोलापूर पुण्यनगरीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या मान्यवरांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक आमदार देवेंद्र राजेश कोठे.
फ्लाय 91चे सोलापूर विमानतळावरून होणार टेक ऑफ. प्रवासी सेवेचा देवाभाऊंच्या हस्ते होणार शुभारंभ. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे व केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूर सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, सोलापूर महानगरपालिका तथा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती कार्यकारिणी सदस्य, सोलापूर व सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण.